तर मित्रांनो सुरुवात पण गेला नाही खायला.
मी म्हटलं मसाला सांडला की काय.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा मनपूर्वक आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो पाऊस पडतोय आणि मस्तपैकी वातावरण झाले. आपण जातो सड्यावरती आणि पार्टी करतोय ना रे. काही मित्र आहेत माझे, कौशल, वंश, आयुष.
थांब, केस नीट करतो.
केस नीट करतो. ओके ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा सड्यावरती काय करायचं आहे?
पार्टी आहे.
कसली पार्टी?
गुप्त गुप्त.
गुप्त पार्टी. <laughs> तर चला जाऊया. तर मित्रांनो कालपासून कंटिन्यू आपल्याकडे पाऊस पडतोय आणि काल रात्री भरपूर वारा पण सुटला होता आणि आता पण बघू शकता वातावरण बघा आणि पाऊस बघा. इकडे इकडे लावणी झालेली आहे पूर्ण करून. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे सडावरती. हा आपला सडा. बाकीचे मित्रमंडळी पण आलेले आहेत. हा बघा प्रणित आणि हा मंथन. हे मंथन इकडे बघ.
हाय गाय.
आणि बघा याचा गाडीचा एक टायर पंक्चर झाला, ठेवून आला गाडी परत. तर बघा पाऊस बघा किती आहे. तर आता सगळीकडे हिरवगार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप मस्त असं वाटतंय.
असलो बसलाय बघ.
तर मित्र तो बघा तिकडे कोल्हा आहे बघा, हा बघा.
एक नंबर आहे ना. चला चला, ए चला मागायला गेले वर, चल मागायला गेल.
होय हा बघा तिथे बसलाय तो, घाबरला तो.
शिकार करायला गारटलाय रे तो
होय तर निघालो आपण.
बिचारा. काय मला कुत्रा वाटला, तो काय ते दिसतंय मला.
हो कुत्राच वाटलेला. कोल्हा आहे तो, गारटला तो, गारटला.
गारटला, त्याला पण घेऊया आपण.
पार्टीमध्ये एन्जॉय आपण घेऊया त्याला. तर मित्र आपण आता मंदिराच्या पुढे आलोय आणि बघा इकडे खण आहे, ती खण पण पूर्ण भरली आहे. चला दाखवतो तुम्हाला तिकडेच जाऊन. हे बघा इकडनं पाणी सगळं खालती जात आहे. चल रे आयुष, आपण खण बघून येऊया. कुर्ल्या कुर्ल्या, होय कुर्ल्या पण असतील आता. होय खोल आहे रे पाणी म्हटलं तर ढोपराच्या वरती येते. बघा खड्डा आहे इकडे. हे बघा खण बघा आपली किती फुल भरले. म्हणजे ही खण आहे ना भरून राहत नाही, म्हणजे ती पूर्ण जाते नंतर, म्हणजे पाऊस थांबल्यानंतर. पण आपली तिकडच्या साईडची खण आहे ना ती भरपूर राहते, कारण ती खोल आहे भरपूर. ते बघा बघू शकता कसला व्ह्यू बघा कसला आहे इकडे. पण इकडे कोण पोहायला येत नाही कारण ही खोल नाही एवढी.
चला, जाऊया. पहिले आम्ही या साईडला आलेला तेव्हा इथे मशिनरी पण होत्या, आता त्या निला नाही. ते बघा तिकडे सेटअप करतायत. ए, काय काय आणलं नाही? शेगड्या बिगड्या आणल्या नाहीत का? हा,
काय काय एवढंच आहे, तिकडेच आहे.
शेगडीच आहे ना?
मेन हवंय तेच आहे.
हे बघा शेगडी बघा, इथं गॅस शेगडी आहे आणि हा टोप.
ताटात मला.
हा माझी पेटू नको ते.
ए ताटा किती दोन
आणि आपली पार्टी म्हणजे मॅगीची पार्टी आहे.
पेटूया.
नाही, आयुषने एक आणलं, तुम्ही दोघांचे तर
हे बघा, हे गॅसचा वास येतोय रे.
आम्ही वाढायला खाऊ. ते ताटात खाऊ, ताटात खाऊ ना.
तुम्ही तो सीन करा.
हा, एकच टोप आणला नाही आणि चहा पण करायचे. मॅगीचे पॅकेट टाकलेले आहे.
झालंय, काढूया पाणी.
नको नको राहू दे.
नको, एक सुकी करूया जरा.
आपले कुक प्रणित कांबळे उर्फ बिल्लू.
मग आताच कमी करा ना.
होय, करूया.
होय, पाणी जास्त आहे रे.
मग मला प्रकाश टाकतोच आहे कशाला, उचल तोपर्यंत. उचल उचल, जास्त नाही गरम झाला, उचल.
हो, चल चल.
हा बघा स्टोव बघा.
बस.
हा बस.
अजून बस. त्या पण फोडू ना आहेत त्या.
हा सगळ्यात टाक भेंडी.
हे इंजिनियर कंटेनर घेऊन फिरताय, सिव्हिल इंजिनियर.
मग अजून पाणी टाकायला लागू मी.
नाही, बरोबर.
ते पाणी पाहिजे अजून मग.
सुकी. अरे, हे पाणी पाणी सारखे नाही.
हो, कचरा बघा इथे ठेवलेला आपण काय बाहेर करत नाही कचरा. बघा मॅगी आता टाकलेली आहे शिजायला.
काय
तिकडून उघड जरा.
काय होत
मोठा पळा वगैरे पण नाही आणला.
नाटक साहिलचं बार्बन बिस्किट कुठे घे.
तर मित्र हो, कारण 2 दिवस पाऊस पडल्याने सगळीकडे पाणी खूप झालेलं आहे.
चला ना
हे बघा त्या साईडला पण बघू शकता.
सांडला घे. कचरा बघा इकडे टाकतोय मी.
तर मित्र हे बघा मॅगी शिजलेली आहे पूर्ण.
अजून कमी करू, अजून कमी करू.
बस बस, एवढंच. हे झालं.
झाली, सुकलं पाणी गेलं सगळं तिचं.
होय
बंद कर आता.
बंद कर.
बंद कर आता, फुगली ती आता.
पुरा तिकडे तुझ्या.
झाला काय बंद आहे?
हा झाला बंद.
झाला बास.
गॅस बाहेर येत नाही ना?
काय माहित कसं समजू
नाही, दिसतो गॅस. सोडून बघ.
ते.
हे बघा.
कुठे नाक्यात?
तर मित्र आपली मॅगी बनलेली आहे आणि चहा बनवण्यासाठी स्पेशल कुक आलेले आहेत मंथन कांबळे. हा बघा, हे बघा
बास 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 नाही बाबा.
नवीन कुक. ए मंथन, कधी चहा बनवली होतीस काय?
काय एक नंबर आहे. अरे दररोज बनवतो घरात.
होय काय?
अरे फोडू कशा तू मेंटल आहेस रे.
हाय,
डोक्याला भाग नाही खरं, तुम्ही बोलणार.
सिव्हिल इंजिनियरची इज्जतच काढतोय. हे बघा इकडे चहा आपली रेडी होते आणि इकडे काय आलं चेचतोय.
होईल होईल. आलं फोटो.
हा बघा इकडे आलं चेचतोय.
पकडशील ना छत्री?
आलेला आपल्या चहामध्ये
अजून अजून आलं पाहिजे आपल्याला.
मस्त कोरी चहा आणि पाऊस, खूप मस्त वातावरण,
दगड नाही घ्यायचा त्याला. एक नंबर रे, फुल मजा.
फुल मजा. पाऊस पण आला बघा आणि वारा पण सुटलाय भरपूर आणि आपला गॅस पण जातोय.
खाली बसा. पावसाचं पाणी जाऊ दे.
<laughs> चहात जातोय पावसाचं पाणी.
इकडे घेऊन आला तू.
तुम्ही पाठी घ्या, तुम्ही त्याच्या पुढे टप.
बघा पाऊस बघा किती आला जोरात. तर मित्र हा बघा आला कड आला, चहा आला, मॅगी पण तयार आहे आपली आणि चहा पण तयार आहे बघा. आणि आता आपण सुरुवात करतोय वाटायला. हे बघ झाली ना
घेऊन
बाई कॅम्पर आहे साईड हो, चल.
सुकली मॅगी. माझी प्लेट कुठं आहे?
आयला ते बघ, तिने कप बघ घालला ना भेंडी.
हे म्हणते प्लेट कुठे आहे माझी?
लवकर हे मेला लवकर टाकत नाही तू फोटो बिटो
हे एक नंबर. ए ए थांबा रे, हे vlog घे, vlog घे.
अरे vlog चालूच आहे बघा.
तो घेतोय ना घे.
नाव नको ठेवू,
तू काय स्नॅप काढतोय?
सेव्ह करतो रे.
ए ए ए रेनकोट
हे बघा
याच्यात पण गाडी
घ्या सगळ्यांनी.
आयुष वाटतोय रेनकोट जातो खालती.
रेनकोट बघ.
तर मित्रांनो सुरुवात पण गेला नाही खायला.
हे संपू नको, हे मला पण
जेवणाची काकी नाही, काकू काकू.
हो आकी द्या जरा.
तर मित्र या खायला मॅगी. हे बघा तिकडे अजून वाटत आहेत मॅगी आणि ह्याने सुरुवात पण केला नाही खायस.
वा वा वा, एक घे, एक बाईट.
मला दोन दोन दे.
नको काका, दोघांनी खावा, मिळून खावा ते.
<laughs> कशी झाली रे? कडक. तूच बनवलंयस.
एक मांडी घेऊन बसा खाली.
कशी झाले रे?
एक नंबर.
एक नंबर.
चहा पिऊन बघा.
तो तोंडाला पण लावतोय बघ तो.
साहिल खात नाही because of some health issues.
हो तो बघ, तो
No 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 health not.
फक्त चहा आणि बिस्किट खाणार आहे. तर मित्र आपली मॅगी खाऊन झाली बघा. इकडे आता चहा सुरुवात केला. थांब जरा मी खातोय. हो.
Tea time.
मी बनवला चहा.
होय, नवीन शेफ आले होते, मी घेतला नाही अजून.
एक नंबर. कसा आलाय? दूध बनव.
दूध पण पाहिजे होतं.
मेंढी दूध काय दूध कोरा चहा प्यायचा असतो, कळलं काय?
भारी झाला रे. मग काय कसलं वाटतं एवढं असं मस्त वातावरण आणि त्यात आपण चहा पितोय, भारी वाटतं.
नको, बाहेर मस्त वाटत. वाटत एक नंबर.
याला म्हणतोय.
रस क्वालिटी येते रे.
चहा चहा प्यायला हो.
तो मी चाय पी लो गाईस.
हा. हा.
आमचा भाऊ भांडी घासताना.
खाली हे पडतील.
पडतील टोपाला.
भावी इंजिनियर.
सिव्हिल इंजिनियर आहे तो.
भांडी आमचा.
हा बघा, तिकडे बघा.
तू मुझसे प्यार करती है नहीं?
आई चप्पल मला डावे बोलला.
तर मित्रो, आजची आपली पार्टी सड्यावरची झालेली आहे आणि आता आपण निघालोय. जवळजवळ 6:30 वाजत आले, म्हणजे 6:15 वाजून गेले आहेत, 6:30 वाजायला झाले आहेत. आणि हे बघा, ही पण गाडी चालली आणि आम्ही पण चाललेलो आता घरी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.